मी समर्थ priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चैत्र शुक्ल नवमी म्हणजे रामनवमी. श्री रामनवमी ही 6 एप्रिल 2025 म्हणजेच उद्या रविवारीही आलेली आहे. रामनवमी ही का आणि कशी साजरी करावी, या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, कशा प्रकारे आपल्याला पूजा करायच्या आहेत, याची माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ते मिळेल. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही श्रीराम नक्कीच लिहा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. प्रभू श्री रामचंद्र हे भगवान विष्णूंचा एक अवतार आहेत. त्यांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला झालेला आहे. त्यांचा जन्मोत्सव संपूर्ण राष्ट्रामध्ये आहे तो साजरा केला जातो. म्हणूनच रामनवमीला खूप अतिशय महत्त्व आहे आणि या दिवशी जन्मोत्सव आहे तो प्रत्येक गावामध्ये, घरामध्ये, मंदिरांमध्ये हा जन्मोत्सव आहे तो खूप आनंदाने आहे तो साजरा केला जातो. चैत्र शुक्ल नवमीला 12 वाजून 39 मिनिटांनी पाळणा हलवून हा जन्मोत्सव आहे तो साजरा आहे तो केला जातो. प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी आपल्या मर्यादा कधीही ओलांडल्या नाहीत. ते एक आदर्श व्यक्तिमत्व होते. त्यांनी समाजाला दाखवून दिले की आदर्श पुरुष हा कसा असावा. ते एक पत्नी, एक वचनी, एक वाणी, एक त्यागी आणि एक निश्चयी असे होते. त्यांनी आपल्या माता कैकेयीच्या हट्टावरून तसेच पिता दशरथांच्या आज्ञेवरून 14 वर्ष वनवासी त्यांनी भोगलेला आहे. वडिलांचा शब्द आहे तो त्यांनी पाळला. त्यांना जरी राज्य भेटले होते तरी त्या राज्याचा त्यांनी त्याग केला आणि आपल्या वडिलांच्या आज्ञेचे पालन आहे ते त्यांनी केले. प्रभू श्री रामचंद्रांना पुढे वनवासामध्ये सुग्रीव, हनुमंत, बालीव, जटायू यांची सोबती आहे तीही मिळाली आणि यांच्यावरती प्रभू श्री रामांची कृपादृष्टीही झालेली आहे. परमार्थाचा एक हे अवतार आहेत, म्हणून त्यांचा जन्मोत्सव आहे तो खूप आनंदाने आपल्याला सेवा करून त्यांची पूजा करून आहे ते आपल्याला साजरा करायचा आहे. तर तो आपण कशा प्रकारे साजरा करायचा आहे याची माहिती आहे तीच आता आपण पाहूया की कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. संपूर्ण घरातील आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. दारामध्ये खूप छान सुंदर रांगोळी काढायची आहे. उंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन आहे ते करायचं आहे आणि यानंतर आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. आता पूजा आपण कशा प्रकारे करायची आहे तर आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची जरी तुमच्याकडे मूर्ती असेल, प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल किंवा विठ्ठल ची जरी मूर्ती जरी असेल किंवा बालकृष्णाची मूर्ती असेल, यापैकी कोणती जरी एखादी जरी मूर्ती असेल किंवा फोटो जरी असेल, फोटोवरती आपण अभिषेक नाही करू शकत, पण मूर्ती वरती आपण अभिषेक आहे तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. शेवटी काय, ही सर्व परमात्म्याची रूपे आहेत आणि हे सर्व भगवान विष्णूंचेच अवतार आहेत. त्यामुळे आपण यापैकी कोणत्याही मूर्तीवरती अभिषेक जरी केला तरी ती सेवा आहे ती आपल्याला भगवान विष्णूंपर्यंतच ही सेवा आहे ती आपली पोचली जाणार आहे. त्यामुळे आपण यापैकी कोणत्याही एका मूर्तीवरती अभिषेक आहे तो करायचा. अभिषेक तुम्ही दुधाने, दह्याने, पाण्याने, पंचामृताने, कशानेही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही आहे ते करू शकता. तशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणत असताना आपल्याला पुरुष सूक्त आहे ते 11 वेळा म्हणायचं आहे. आपल्याला जरी 11 वेळा म्हणणं शक्य नसेल तरी आपण कमीत कमी एकदा म्हणण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. आणि हे जरी आपल्याला जरी येत नसेल तर आपण काय करावं, तर आपण प्रभू श्रीरामांचा अतिशय प्रभावशाली आणि भव्य दिव्य असा जो एकदम प्रभावशाली असा जो मंत्र आहे तो म्हणजे श्रीराम किंवा जय श्रीराम, या दोन्हीपैकी कोणत्याही एका मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप आहे तो करायचा आहे आणि मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. मूर्ती आपल्याला स्वच्छ आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल किंवा पिवळं वस्त्र आहे ते आपल्याला अंथरायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू ठेवून त्यावरती आपल्याला मूर्ती आहे ते ठेवायचे आहे. आता जर फोटो असेल तर तुम्ही फोटोसमोर बसून अशा प्रकारची सेवा करा आणि फोटो छानपैकी पुसून आहे तो अशा प्रकारे ठेवा. आता आपल्याकडे फोटोही नाही किंवा एखादी मूर्तीही नाही यातील कोणतीही, तर त्यांनी काय करावं, तर त्यांच्यासाठी एक छोटासा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. अगदी तुम्ही मनोभावी जर ही सेवा केली तर प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला नक्कीच मिळणार म्हणजे मिळणारच. तर आपल्याला काय करायचं आहे, थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा म्हणजे अख्खे जे तांदूळ आहेत ते आपल्याला तुकडा तांदूळ नाही घ्यायचा, ते संपूर्ण आपल्याला हळदीने पिवळ्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व करत असताना श्रीराम श्रीराम या मंत्राचा जप आहे तो आपल्याला चालू ठेवायचा आहे. आणि ह्या ज्या अक्षदा आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या पाटावरती आपल्याला श्रीराम किंवा जय श्रीराम या दोन्ही नावापैकी एक कोणतंही नाव आहे ते आपल्याला त्या पाटावरती आपल्याला तांदळाने लिहायचं आहे. त्या तांदळाच्या साह्याने आहे ते काढायचं आहे आणि ते काढून झाल्यानंतर त्याच्या दोन्ही साईडला जसं आपण स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या दोन्हीही बाजूला आपण जशा उभ्या दोन रेषा ओढतो तशा प्रकारच्या दोन रेषा आहेत त्या आपल्याला वडायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला तांदळाने काढायचं आहे आणि हे जणू आपली प्रभू श्री रामचंद्र आहेतच असं आपण आपल्या मनोमन आहे ते मानायचं आहे आणि त्याची पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. आपल्याला धूपदीप लावायचा आहे, एखादं फूल आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. ही पूजा आहे ती आपल्याला 11 वाजल्यापासून तुम्ही या पूजेला सुरुवात आहे ती करू शकता. 11 वाजून 5 मिनिटांनी शुभमुहूर्त आहे तो पूजेसाठी सांगण्यात आलेला आहे. तिथून ते आपल्याला 12:39पर्यंत हा शुभमुहूर्त असणार आहे. त्यावेळेस आपण ही सेवा आहे ती करायची आहे. यानंतर आपण त्यांना नैवेद्य आहे तो अर्पण करायचा आहे. नैवेद्य आपल्याला अर्पण कोणता करायचा आहे? त्यांचा अतिशय आवडता नैवेद्य म्हणजे पंजिरी. पंजिरी हा नैवेद्य तुम्हाला नक्कीच यूट्यूबवरती मिळून जाईल. तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्या पद्धतीने करा, किंवा सुंठवडा जरी तुम्ही केला तरी तोही चालतो, किंवा तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवू शकता, गोडाचा शिरा करा, किंवा एखादा गोडाची मिठाई, गोडाचा एखादा पदार्थ काही जरी गोड आपलं आपण जरी केलं तरी चालू शकतं. आता मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगते पंजिरी कशी बनवतात. पंजिरी जर तुम्हाला जर बनवायची असेल तर आपल्याला अख्खे जे आपले धने आहेत ते थोडेसे भाजून असे म्हणजे थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये ते मिक्सरवरती आपल्याला बारीक करून त्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत हे तुम्ही थोडेसे चिरून घातले म्हणजे एकदम बारीक करून घातले किंवा मिक्सरवरती तेही आपण एकत्रित बारीक केले तरी चालू शकतात. चवीसाठी किंवा सुगंधासाठी तुम्ही वेलची किंवा सुंठ आहे तेही तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला पंजिरी आहे ती साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. नंतर ही संपूर्ण सेवा आहे ती आपली करून झाल्यानंतर फक्त नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कारण भगवान विष्णूंच्या कोणत्याही प्रसादावरती आपण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय ते ग्रहण करत नाहीत, म्हणून हा नियम आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तुळशीपत्र आपल्याला प्रसादावरती घालायचंच आहे. यानंतर 12:39 आपण जर तुमच्याकडे जर पाळणा म्हणून जर जन्मोत्सव साजरा केला जात असेल तर नक्कीच तुम्ही त्या टायमिंगला यूट्यूबवरती पाळणा लावा, किंवा तुम्हाला म्हणता येत असेल तर तुम्ही लावा. आणि तुमच्याकडे आपण आता ज्यावेळेस आपण बालकृष्णाचा जन्मोत्सव आहे तो साजरा करतो जन्माष्टमीला, त्यावेळेस आपल्याकडे बाळकृष्णाचा जो पाळणा आहे तोच तुम्ही आता ह्या टायमिंगला वापरला तरीही चालू शकतो, किंवा जरी नसतील तुमच्याकडे अशा प्रकारे साजरं करत तर नाही केलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण पूजा करायची आहे आणि अशा प्रकारे आपण त्यांना नैवेद्य हे सर्व काही दाखवून घ्यायचं आहे. असं आपण संपूर्ण आहे ते करून घ्यायचं आहे. या दिवशी आपण सेवा आहे ती कशा प्रकारे करावी, सेवा ही आपण का करावी ते आता पाहूया. भूत प्रेत पिशाच यापासून आपल्याला त्रास होऊ नये. मुले आपली जर हट्टी असतील तर त्यांचा हट्टीपणा जावा. मुलांना जर एखादी भीती वाटत असेल, आपल्या घरामध्ये सतत कोणी आजारी पडत असतील, अशा अनेक प्रकारच्या आपल्या ज्या काही समस्या असतील त्यासाठी आपल्याला एक प्रभावशाली सेवा आहे ती या दिवशी आपल्याला करायची आहे. ती सेवा म्हणजे रामरक्षा स्तोत्र. हे जे स्तोत्र आहे ते आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. आता 11 वेळा पठण करणे म्हणजे तुम्हाला वाटेल की हे रामरक्षा स्तोत्र खूप मोठं आहे, हे पठण करण्यासाठी खूप वेळ लागेल, खूप कालावधी जाईल आणि आम्हाला हे करणं शक्य नाही होणार, आम्ही एकदाच करू. तरीही चालेल, तुम्ही एकदा जरी केलं तरी तुमच्या वेळेनुसार आहे ते तुम्ही करू शकता. पण तुम्ही 11 वेळा जरी केलं तर ते खूप अतिशय उत्तम होईल. 11 वेळा आपल्याला कसं करायचं आहे की रामरक्षा स्तोत्र आहे त्यातील पहिली 1 ओवी ते 9 ओवीपर्यंतच्या ह्या ज्या ओवी आहेत हे संपूर्ण रामरक्षा स्तोत्र आहे आणि जी 10वी ओवी आहे तिथून पुढे आहे ती फलश्रुती आहे त्याची. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की 11 वेळा आपल्याला 1 ते 9 ओवीपर्यंतच म्हणायचं आहे आणि 11व्या वेळेस म्हणून झालं 9 ओवीपर्यंत की तिथून पुढे आपल्याला संपूर्ण आहे ते फलश्रुती आहे ती एकदाच म्हणायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हे जे रामरक्षा स्तोत्र आहे ते आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा आहे ती उद्याच्या दिवशी नक्कीच करावी. आपल्या मुलांमध्ये खरंच खूप छान असे बदल आहेत ते घडून येतील. आपली मुलं आहेत ती ज्याप्रमाणे श्रीराम प्रभू एकनिष्ठ होते किंवा तत्वनिष्ठ होते, एकदम असे प्रामाणिक होते, त्याचप्रमाणे आपले मुलंही व्हावीत यासाठी प्रभू रामचंद्रांचा आपल्या मुलांवरती कृपाआशीर्वाद मिळावा यासाठी आपण या दिवशी प्रभू रामचंद्रांची सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. तर आपल्या मुलांना श्रीराम या मंत्राचा जप आहे तो करण्यासाठी लावायचा आहे किंवा जय श्रीराम या मंत्राचा जप केला तरी चालेल किंवा तुमच्या मुलांना तुम्ही श्रीराम किंवा जय श्रीराम या मंत्र जो आहे तो 108 वेळा म्हणायला लावा आणि जिथे आपण पूजा मांडलेली आहे किंवा तुमचं रामाचं जिथं मंदिर असेल तिथे जाऊन त्यांच्या चरणी आहे ते अर्पण करा. अशा प्रकारे ही आपल्या मुलांना जरी सेवा जरी करायला लावली तर खूप छान प्रकारे असा फरक आहे तो जाणवून नक्कीच आपल्याला जाणवेल. आता आपली मुलं ना भीती वाटते किंवा हट्टी आहे, चिडचिडपणा करतात, ऐकत नाहीत कोणाचं काही जरी केलं तरी, तर या मुलांसाठी आपण नक्की म्हणजे कशा प्रकारे सेवा आहे ते आपल्याला करायचं आहे किंवा एखाद्या जर प्रेग्नेंट जर स्त्री असेल तर आपल्या मुलांसाठी आपल्याला ही सेवा आहे ते आपण रामरक्षा स्तोत्राचीच करायची आहे. पण ती कशा प्रकारे करायची आहे, आपला जो उजवा हात आहे तो त्यांच्या डोक्यावरती आपल्याला ठेवायचा आहे किंवा दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे आपली जी मधली 3 बोटं आहेत ती त्यांच्या कपाळाला आहे ती लावायची आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. आणि जर प्रेग्नेंट महिला आहेत त्यांनी काय करायचं, आपल्या पोटावरती उजवा हात आहे तो ठेवायचा आहे आणि हे रामरक्षा स्तोत्र आहे ते आपल्याला 11 वेळा आहे ते पठण करायचं आहे. नक्कीच आपल्या मुलांमध्ये खूप छान असा फरक आहे तो जाणवेल. ही उद्या फक्त तुम्ही 11 वेळा हे करा आणि इथून पुढे जर तुम्ही रोज एक एक वेळा जोपर्यंत आपल्या मुलांमध्ये चांगला फरक जाणवत नाही तोपर्यंत आपण रोज एक एक वेळा अशा पद्धतीने केलं तर आपल्या मुलांमध्ये खूप चांगल्या प्रकारे बदल आहे तो नक्कीच दिसून येईल. अशा प्रकारे नक्कीच तुम्ही करू शकता. आता रामरक्षा स्तोत्र याचं पठण केल्यानंतर आपल्याला मारुती स्तोत्र आहे याचं पठण आहे ते एकदा करावंच लागतं, कारण प्रभू श्रीरामांना मारुतींची जी सेवा केलेली आहे ती खूप आवडते, म्हणून आपण मारुती स्तोत्र आहे याचं पठण एकदा तरी आहे ते करायचं आहे. किंवा तुम्हाला जरी नाही म्हणणं शक्य झालं तर तुम्ही कमीत कमी यूट्यूबवरती लावून द्या, जेणेकरून यूट्यूबवरती लावल्यानंतर याचे जे मंत्र आहेत म्हणजे यातील जे उच्चार आहेत ते आपल्या घरांमध्ये त्याची सकारात्मकता आहे ते प्रवाहित होईल आणि आपल्या घरातील वातावरण आहे ते चांगलं होईल. आपल्या घरातील जी मंडळी आहे त्यांच्या कानावरती हे शब्द पडतील आणि खूप चांगला फरक आहे तो नक्कीच जाणवेल. अशा पद्धतीने आहे ते तुम्ही नक्कीच करा. आणि रोज जर आपण आपल्या घरामध्ये रोज एकदा तरी रामरक्षास्तोत्र पठण जर केलं किंवा यूट्यूबवरती लावलं तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भूत प्रेत पिशाच वाईट ज्या बाधा आहेत, वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे ही टिकून राहत नाही. हे आपल्यापासून खूप लांब असं दूर आहे ते जातं, आपल्याजवळ येत नाही आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मकता आहे ते टिकून राहते. आपल्या घरामध्ये आजारपण आहे ते कधीही शिरकाव घेत नाही. म्हणून अशा प्रकारे आपण नक्कीच करण्यासाठी सुरुवात करा. ही सर्व माहिती आहे ती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.